अनिल खामकर यांना पेण प्रेस क्लबचा प्रगतिशील शेतकरी पुरस्कार प्रदान. पेण प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा प्रगतिशील शेतकरी पुरस्कार यंदा पेण तालुक्यातील कुरमुर्ली येथील शेतकरी अनिल नारायण खामकर यांना त्यांच्या शेणे येथील शेताच्या बांधावर जाऊन प्रदान करण्यात आला. पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांच्या हस्ते अनिल खामकर यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत पाटील, प्रेस क्लब माजी जिल्हाध्यक्ष विजय मोकल, पेण पोल्ट्री योद्धा संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, सहकृषी अधिकारी सतीश गायकवाड, कृषी पर्यवेक्षक सबाजी पोटे, कमलेश ठाकूर, सुनील पाटील, नरेश पवार, प्रदीप मोकल, संतोष पाटील, दीपक लोके, राजेश कांबळे, विनायक पाटील, प्रकाश माळी, गणेश पाटील, स्वप्नील पाटील, रुपेश गोडिवले आदींसह शेताच्या बांधावर ग्रामस्थ उपस्थित होते. सन्मान स्वीकारल्यानंतर आपल्या भावना प्रकट करताना पुरस्कार विजेते अनिल खामकर म्हणाले की, पेण प्रेस क्लबच्या या सन्मानाने मी अक्षरशः भारावून गेलो आहे, कारण अलीकडे शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यात कुणाला स्वास्थ्य वाटत नाही, तर त्याच्या सन्मानाचा विचार दूरच असतो. आम्हा शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन सन्मान करणे ही रायगड प्रेस क्लबची संकल्पना कौतुकास्पद आहे.
हे आताचा महाराष्ट्रातले शेतकरी असेल तर देशात शेतकरी असेल, हा बरोबर शेताच्या बांधावर काय करतो आणि शेतामध्ये कशी मेहनत करून वेगवेगळ्या प्रकारचे उत्पन्न घेत असतो, याची जाणीव आपण पत्रकार मंडळी ठेवून आमच्या शेतकऱ्यांचा एक तुम्ही चांगला सन्मान केलेला आहे. याबद्दल तुमच्या सगळ्या पत्रकारांचा मी प्रेस क्लबचा अभिनंदन करतो, आभार मानतो.
यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर, विजय मोकल, सूर्यकांत पाटील, कमलेश ठाकूर आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जर शेतकऱ्यांना आपण सन्मानित केलं तर नक्कीच शेती क्षेत्र सुद्धा चांगले आहे. तुम्ही घाटावरती एखाद्या लग्न समारंभात गेले तर असे जे सत्कार होतात त्यात 90% शेतकरी असतात, त्यांना बागायतदार असे वेगवेगळ्या उपमा लावले असतात आणि शेतकऱ्यांचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सन्मान केला जातो. तसंच आपल्या कोकणामध्ये पण एक चांगली पद्धत आपण रायगड प्रेस क्लब सुरू केल्याबद्दल एक अभिनंदन आपलं व्यक्त करतो. आणि हा आता खामकरांची आणि इतर कासू शेतकरी निवड केली आहे, तर त्यांच्याकडे आपण बघितलं तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांनी अशा एका ॲक्टिव्हिटी न थांबता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या तर नक्कीच शेती फायद्यामध्ये येईल. आणि आपल्यासोबत राज्य शासन देखील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार देत असतात, जवळजवळ 5 ते 6 प्रकारचे पुरस्कार देतात.
शेताच्या बांधावर सन्मान या योजनेअंतर्गत आज आपण पेण तालुक्यातील अनिल खामकर व रघुनाथ तांडेल यांची निवड केलेली आहे. रायगड प्रेस क्लबच्या माध्यमातून हा उपक्रम गेली 15 वर्ष आपण राबवत आहोत. माथेरानचे आमचे दिवंगत पत्रकार संतोष पवार यांनी ही संकल्पना मांडली. SM Deshmukh साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच वेळी रायगड जिल्ह्यातील एकाच वेळी 15 तालुक्यात हा उपक्रम राबविला जातोय.
त्याच्यात अनिल खामकर यांचा आता कमलेश ठाकूरनी उल्लेख केला की त्यांनी एकीकडे शेती पिकवतात, पण पूरक व्यवसाय म्हणून त्यांनी पोल्ट्री व्यवसायही ते करतायत, बागायतीही करतायत आणि त्यांची निवड मला वाटते अत्यंत चांगल्या पद्धतीने पत्रकार संघाचे आणि देवापेमी आणि सर्व मंडळींनी घेतलेली आहे. आणि आमचे पत्रकार रायगड प्रेस क्लबनी हा जो उपक्रम राबवलेला आहे की शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा जो प्रतिष्ठित शेतकरी आहे, यशस्वी शेतकरी जो आहे त्याचा सत्कार करण्याचा हा एक उपक्रम चांगला आयोजित केलेला आहे.
रायगड प्रेस क्लब ही रायगड जिल्ह्याची संघटना आहे मोठी आणि महाराष्ट्र प्रेस क्लब आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद असा हा संयुक्तपणे कार्यक्रम संपूर्णपणे आपण महाराष्ट्रामध्ये राबवतो. प्रत्येक वर्षी रायगड प्रेस क्लब ही प्रत्येक तालुक्यातल्या 2 शेतकऱ्यांची फक्त निवड करते. जे काही आपण शेतकऱ्यांचे प्रस्ताव मागवतो किंवा आपण काही केलेल्या पाहणीच्या ह्याच्यात ना की तालुक्यातले शेतकरी हे प्रगतशील असावेत. तालुक्यातला शेतकरी हा फक्त भातशेती करतो याच्यातला भाग नाहीये, तर त्यांनी भातशेतीच्या व्यतिरिक्त काही फळशेती केलेली आहे का, त्यांनी काही सौर ऊर्जेवरचे काही प्रोजेक्ट राबवले का, पोल्ट्रीचा व्यवसाय केलाय का, कुक्कुटपालन असेल किंवा तलावातलं मच्छीपालन असेल, अशा प्रकारचं करून आपला शेतकरी हा कसा वेगळ्या दृष्टीने प्रयत्न करतो हे दुसऱ्या शेतकऱ्यांना कळावं यासाठी ही संकल्पना आहे. शेतकऱ्यांचा जो सन्मान आहे त्यांना आपण शेतकरी जो काय करतो ते दिसण्यासाठी आपण त्यांचा शेताच्या बांधावर जाऊन त्यांचा आम्ही दरवर्षी सत्कार करतो.